बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूनंतर ठाकरे कुटुंबियांच्या संपत्तीबाबतचा वाद हायकोर्टात गेलाय. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबई हायकोर्टात प्रोबेट याचिका दाखल केली आहे. बाळासाहेबांच्या मृत्यूपत्राच्या सत्यतेसाठी ही प्रोबेट याचिका दाखल करण्यात आली आहे. जयदेव ठाकरे यांनीही हायकोर्टात प्रतिज्ञापत्र दाखल करून उद्धव यांच्या याचिकेवर आक्षेप घेतलाय. दरम्यान ठाकरे कुटुंबियांकडे इतकी संपत्ती आली कुठून हे आधी त्यांनी जाहीर करावं अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष भास्कर जाधव यांनी केली आहे. बाळासाहेब ठाकरे हे शिवसैनिकांनाच संपत्ती मानत होते असंही त्यांनी म्हटलंय. तर ठाकरे कुटुंबियांचा हा अंतर्गत प्रश्न असल्याचं संजय निरुपम यांनी म्हटलंय.
ठाकरे साहेबा ठाकरे घराण्याची कुठेही एखादी फॅक्टरी मला माहीत नाही, कुठेही एखादा कारखाना त्यांचा आहे मला माहीत नाही, त्यांचा एखादा व्यवसाय कुठे आहे मला माहीत नाही. ते पवार साहेबांच्या सातत्यानं त्यांना शेती येत नाही म्हणून कळतात, यांची कुठे शेती आहे ही मला माहीत नाही. उद्धव ठाकरेंचा फोटोग्राफीचा छंद आहे पण स्टुडिओ मला कुठे दिसत नाही. त्यांच्याकडे प्रॉपर्टी आली कुठून त्याचा खुलासा हा पहिल्यांदा ठाकरेंनी करण्याची आवश्यकता आहे आणि मगच त्या संदर्भातला वाद हा कोर्टामध्ये का गेला याचं स्पष्टीकरण होईल.